हे ऐकून राहुल आणि त्या जागीच स्तब्ध झाल्या आणि त्याने आश्चर्याने मागे स्वामीजींकडे वळून पाहिलं. कारण हे गाणं फक्त वसू म्हणायची आणि आता पल्लवी म्हणतेय. पण स्वामीजींनी नेमकं ह्याच गाण्याबद्दल का विचारलं असेल म्हणून राहुल आश्चर्याने स्वामींकडे बघत होता. हो, राहुलने भयभीत म्हटलं. तरीही तुझ्या काहीच लक्षात नाही आलं अजून? स्वामीजींनी मंद स्मित करत राहुलला विचारलं. अरे, पल्लवीच्या शरीरात वसूची आत्मा आहे. मी नाही मानत ह्या गोष्टीला. माझा मुळीच विश्वास नाही असल्या फालतू गोष्टीवर. राहुलने वैतागून म्हटलं. बरं नको मानू. पण पल्लवीच्या अंगात ताप असताना, तिला अशक्तपणा आलाय तरीही रात्री ती तुझ्याशी कशी वागतेय हे तरी कळतंय का तुला? की ते पण नाही समजत? आता मात्र राहुलच्या डोळ्यावरची धुंदी खाडकन उतरली. राहुलच्या आणि स्वामीजींच्या बोलण्याचा काहीच अर्थ कळत नसल्याने पाटलीणबाई फक्त आळीपाळीने दोघांकडे बघत होत्या. राहुल विचार करायला लागला. स्वामीजी म्हणतात ते अगदी बरोबर आहे. पल्लवीमध्ये नक्कीच बदल झालाय. ती खरंच वेगळं वागतेय. तिला गाणं म्हणायला मुळीच आवडत नाही तरीही ती गाणं म्हणतेय आणि तेही वसू म्हणायची तेच. हा योगायोग मुळीच असू शकत नाही. आणि पल्लवी प्रणय करताना लाईट कधीच ऑन करू देत नव्हती. खूप लाजायची ती. पण आता? ह्या काही दिवसात लाईट ऑन करूनच ती माझ्यासमोर उघडी येतेय. अगदी बिनधास्त. ज्या दिवशी मी गावात आलो होतो त्या दिवशी नदीवर मला वसूने आवाज दिल्याचा भास झाला होता. म्हणजे तिने खरंच मला आवाज दिला होता पण मी भास समजून दुर्लक्ष केलं. आणि मंदिरात? तिथे पण वसू आवाज देत होती मला. माय गॉड, खरंच असं होऊ शकतं की वसूची आत्मा पल्लवीच्या शरीरात शिरली असेल? माझा तर अजून पण विश्वास बसत नाहीये. विचार करून करून त्याचं डोकं दुखायला लागलं. काय खरं आणि काय खोटं हेच कळेना त्याला. राहुल दोन्ही हातांनी डोकं गच्च धरून खाली बसला. राहुल, तू जो पण विचार करत होतास तो अगदी बरोबरच आहे. वसू खरंच परत आलीये. तुझ्यासोबत संसार करण्याचं तिचं स्वप्न अपूर्णच राहिलंय म्हणून ती पल्लवीच्या शरीरात घुसून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतेय. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतोय, उद्या अमावस्या आहे आणि अमावस्येला ती कायमस्वरूपी पल्लवीच्या शरीरात राहता यावं असा प्रयत्न करणार आहे. म्हणजे माझी पल्लवी? राहुलने घाबरून विचारलं. मरणार. स्वामीजींनी एका दमात सांगितलं. नाही स्वामीजी, असं म्हणू नका. काहीपण करून तिला वाचवा. राहुल आणि पाटलीणबाई एकसोबतच म्हणाले. राहुलने स्वामीजींचे पाय धरले. काहीपण करून माझ्या पल्लवीला वाचवा स्वामीजी. असं म्हणून राहुल रडायला लागला. राहुल, पल्लवीचा गोड आवाज राहुलच्या कानी पडला. आवाजाच्या दिशेने सगळ्यांनी वरती पाहिलं तर पल्लवी लाल साडी, अंगभर दागिने, गजरे लावून नवरीच्या वेशात उभी होती. तिचं हे असं रूप पाहून राहुल चक्रावून गेला. पल्लवी तर बेशुद्ध पडली होती. आणि हे सगळं कधी आवरलं तिने? राहुलने मनातच म्हटलं. स्वामीजींनी राहुलचा हात हळूच हातात धरून दाबला आणि खुणेनेच सांगितलं, ही पल्लवी नाही म्हणून. राहुल, तिथे त्या थेरड्यासोबत काय करतोयस तू? वरती ये ना. चेहऱ्यावर कुटील हास्य आणून पल्लवी राहुलला बोलवत होती.
तिच्या डोळ्यात घारेपणाची झलक दिसत होती. तिच्या डोळ्यात बघितल्यावर राहुलच्या डोक्यात ट्यूब पेटली. हे वसूचे डोळे आहेत. येस. तरी मी पल्लवीला असे पाहिलं की माझ्या डोक्यात काहीतरी विचार येत होता पण तो काय विचार येतोय हेच कळत नव्हतं मला. जसं काय मेंदूवर कोणीतरी नियंत्रण ठेवतंय असंच वाटायचं नेहमी. म्हणजे पल्लवीच्या शरीरात वसूची आत्मा घुसून माझ्याशी प्रणय करत होती. बापरे, मी रोज रात्री आत्म्यासोबत झोपत होतो म्हणून तर ती प्रणय करताना थकत नव्हती. त्या प्रणयाच्या रात्री आठवून राहुलला घामच फुटला. राहुल, ये ना, कसला विचार करतोयस? पल्लवी त्याला लाडाने आवाज देत होती. राहुल खूप घाबरला होता. अरे असा घाबरतोयस काय? मी पल्लवी आहे तुझी. बघ ना माझ्याकडे. असं म्हणून पल्लवी मोठमोठ्याने हसायला लागली. हसता हसता तिचे रूप बदललं आणि ती वसुंधरासारखी दिसायला लागली. पूर्णपणे सडलेला चेहरा आणि विद्रूप हास्य ह्यामुळे तर अजूनच भयंकर दिसायला लागली होती. हॉलमध्ये कसला गोंधळ चाललाय म्हणून मेघा बाहेर आली. पण वसूचं असलं भयंकर रूप पाहून ती जाग्यावरच बेशुद्ध पडली. पाटलीणबाई मेघा म्हणून जोरात ओरडल्या आणि मेघाकडे धावल्या. वसूचं हे भयंकर रूप त्यांनी अगोदर पण पाहिलं होतं म्हणून त्या पटकन सावरल्या. पण राहुल मात्र जाम शॉकमध्ये होता. वसू अजून मोठमोठ्याने हास्य करत होती. ए थेरडा, का आलायस इथे? चालता हो इथून. माझ्या आणि राहुलच्या मध्ये जो कोणी येईल त्याला मी मुळीच जिवंत सोडणार नाही, समजलं का? अगदी पल्लवीलासुद्धा. असं म्हणून ती अजूनच मोठमोठ्याने हसायला लागली. हे ऐकून राहुल खूप घाबरला. वसू, पल्लवीनं काय केलंय तुझं? तिच्या मागे का लागलीयस? प्लीज तिला काही करू नकोस. हवं तर पाया पडतो तुझ्या. राहुल, तुझं प्रेम होतं ना माझ्यावर? वसूने दुःखी स्वरात विचारलं. हो, होतं ना. पण वसू, तू आता जिवंत नाहीयेस आणि माझं पल्लवीसोबत लग्न झालंय. आता ती माझी बायको आहे. हे ऐकताच वसू खूप जोरात ओरडली. तिच्या आवाजाने भिंतीला अक्षरशः तडे गेले. राहुल, मी आधीच सांगितलं आपल्या मध्ये जे पण कोणी येईल त्याला मी मारणार. आणि तुझ्या माहितीसाठी सांगतेय, तुझ्या बाबांना माईल्ड अटॅक आला होता ना तेव्हा ते वाचले होते. पण खरं सांगू, त्यांना मुळीच अटॅक आला नव्हता. ते फक्त एक सोंग होतं. आपलं लग्न होऊ नये म्हणून केलेलं एक नाटक. काय? राहुलने आश्चर्याने विचारलं. तुला काय माहिती हे सगळं? राहुलने अविश्वासाने विचारलं. विश्वास बसत नसेल तर तुझ्या आईला विचार. वसूने कुस्तीरपणे म्हटलं. मागे वळून राहुलने आवाज दिला, आई, हे खरं आहे का? सांग ना. राहुलने एकदम ओरडून विचारलं. पाटलीणबाई म्हणाल्या, राहुल बाळा, कोणत्या आई-वडिलांना असं वाटतं की त्यांचं वाईट व्हावं? तुझ्या बाबांनी जे पण केलं ते तुझ्या भल्यासाठीच केलं. त्यात त्यांचा वाईट हेतू मुळीच नव्हता. म्हणजे वसू जे म्हणतेय ते खरं आहे तर? आई, मला स्वप्नातसुद्धा वाटलं नव्हतं की तुम्ही दोघे मला असं इमोशनली ब्लॅकमेल कराल म्हणून. तो दुःखी होऊन खाली मान घालून थांबला. तेवढ्यात अजून एक गंमत सांगायची बाकी आहे असं म्हणून वसूने शांतता भंग केली. कसली गंमत? राहुलने भीतीने विचारलं. राहुलबरोबरच स्वामीजी, पाटलीणबाई, रामू सगळे वसूकडे बघायला लागले.
तुझ्या बाबांना हार्ट अटॅकची ॲक्टिंग करायला खूप आवडत होतं ना, म्हणून मी त्यांना माझं खरं रूप दाखवलं. पण त्यावेळी त्यांना खरंच अटॅक आला रे आणि ते गेले कायमचे. असं म्हणून वसू अजूनच जोरजोरात हसायला लागली. म्हणजे माझ्या बाबांना तू मारलंस वसू? राहुलने अतीव दुःखाने विचारलं. नाही रे, मी नाही मारलं काही. मी तर काहीच केलं नव्हतं. फक्त त्यांना माझं खरं रूप दाखवलं आणि ते स्वतःच मेले. दात ओठ खात वसूने म्हटलं. आई मात्र स्ट्राँग आहे हं तुझी. एकदा झलक दाखवली होती मी, पण तिला नाही काहीच झालं. असं म्हणून वसू अजून हसायला लागली. आई मला त्या दिवशी सांगत होती, पण मी आईचं मुळीच ऐकलं नाही. सॉरी आई. राहुलने दुःखी होत म्हटलं. राहुल, तुला माझ्याबद्दल काहीच वाटत नाही का रे? वसूने दुःखी स्वरात विचारलं. तुझ्या विरहात मी स्वतःचा जीव दिला, कारण मी तुझ्याशिवाय जगू शकत नव्हते. वसू, तू खूप चुकीचं केलं. आपलं लग्न झालं नाही म्हणून काय झालं? अगं आपण बेस्ट फ्रेंड म्हणून तर नक्कीच राहिलो असतो. नाही राहुल, मला तुझी बायको म्हणूनच राहायचं होतं. मला तुझ्यासोबत संसार करायचा होता. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत मला शांती मिळणार नाही. माझा आत्मा असाच भटकत राहील. हे कधीच शक्य नाही वसू, कारण तू आत्ता मेलीयेस आणि मेलेल्या माणसासोबत संसार करता येत नाही. हे नियतीच्या विरुद्ध आहे. हे ऐकून वसू मोठ्याने हसली. तुला कोणी सांगितलं हे? उद्याच अमावास्या आहे राहुल, आणि मी उद्या कायमस्वरूपी पल्लवीचं शरीर धारण करणार आहे आणि पल्लवीचा आत्मा आसमंतात विलीन होईल. असं म्हणून ती वेड्यासारखं हसायला लागली. हे ऐकून राहुलची तळपायाची आग मस्तकात गेली. वसू, तू ऐकत का नाहीयेस? असं कधी झालंय का? माझं खूप प्रेम होतं तुझ्यावर, पण दुर्दैवाने आपलं लग्न नाही झालं. पण ह्याची शिक्षा तू पल्लवीला का देतेस? तिने काय केलंय तुझं? काही क्षणातच पल्लवी खाली कोसळली. राहुलने पटकन जिन्यावरती जाऊन तिला पकडलं आणि उचलून बेडवर झोपवलं. तिचं अंग अजूनही गरम लागत होतं. तापाने फणफणली होती ती. मेघाही शुद्धीवर आली होती. सगळे राहुलच्या बेडरूममध्ये गेले. स्वामीजी म्हणाले, राहुल, ती एवढ्या सहजासहजी पल्लवीला सोडणार नाही. उद्या अमावास्या आहे. आज रात्री तरी पल्लवीला काही धोका नाहीये. मी उद्या लवकर येतो. आपल्याला यज्ञ करावा लागेल. त्यासाठी लागणाऱ्या वस्तू घेऊन येतो. तोपर्यंत काळजी घ्या सगळेजण. असं म्हणून स्वामीजी निघून गेले. सगळे टेन्शनमध्ये असल्यामुळे त्या दिवशी कोणीच जेवण केलं नाही. रात्री राहुल बेडरूममध्ये गेला. तशी त्याला आता भीती वाटत होती. पण पल्लवीला एकटं पण सोडू शकत नव्हता. तिची काळजी वाटत होती त्याला. त्याने तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला. किती कोमेजून गेलीये माझी पल्लवी. तिची काहीही चूक नसताना तिला माझ्यामुळे भोगायचं आलंय हे सगळं. पल्लवीची वाईट झालेली अवस्था बघून राहुलला खूप वाईट वाटत होतं. देवा, काही जरी झालं तरी माझ्यापासून माझ्या पल्लवीला कधीच दूर नेऊ देऊ नकोस. राहुलने मनातल्या मनात देवाची प्रार्थना केली आणि पल्लवीच्या बाजूला तिला मिठीत घेऊन झोपला. त्याचा डोळा लागलाच होता की कोणाचातरी अंगावरून हात फिरतोय असा भास झाला. तो हात पल्लवीचा होता. त्याला कळून चुकलं की पल्लवीच्या शरीरात वसू आलीये म्हणून. तो मुद्दाम काहीच हालचाल न करता तसाच पडून राहिला. ती उठून हळूहळू त्याच्या वर आली आणि आपली लांबसडक निमुळती बोटे त्याच्या केसातून फिरवत हळू आवाजात त्याला अत्यंत प्रेमाने आवाज दिला, राहुल. जास्त वेळ त्याला झोपेचं सोंग घेता येईना. त्याने लगेच डोळे उघडून पाहिलं तर पल्लवी त्याच्याकडेच मादक नजरेने बघत मंद स्मित करत होती. तिच्या डोळ्यात खारेपणाची झलक दिसत होती. त्यानेही तिला प्रेमाने आवाज दिला, वसू. राहुलचा असा आवाज ऐकून आनंदाने वेडीच झाली ती. राहुल, तू ओळखलंस मला? तिने आश्चर्याने विचारले. हो वसू, इतक्या दिवस माझ्या मिठीत झोपत होतीस तरीही तुला ओळखू शकलो नाही मी. सॉरी वसू. राहुलने दुःखी स्वरात म्हटलं. वसू, आज तू म्हणशील तसा प्रणय करू आपण. तुझी इच्छा होती ना तशी. आज तुझ्यासोबत तू म्हणशील तसं वागणार आहे मी. हे ऐकून वसू राहुलला वेड्यासारखं किस करायला लागली. तोही तितक्याच उत्कंठेने तिला प्रतिसाद देत होता. तिने बेडरूममधल्या लाईट्स ऑन केल्या आणि अंगावरचे सगळे कपडे काढून टाकले आणि मादकपणे राहुलकडे बघत स्मितहास्य केलं. राहुलने झटकन बेडवरून उठून जाऊन तिला घट्ट मिठी मारली. Vasu, I love you so much. I love you too Rahul. तिनेही अजून घट्ट आवळून धरलं त्याला. बराच वेळ दोघेही त्याच स्थितीत थांबले होते. जसं काही की त्यांची शेवटची भेट होती. राहुलने हळुवार तिच्या ओठावर किस केलं आणि तिला उचलून आणून हळूच बेडवर झोपवलं. ती तर आज आनंदाने वेडीच झाली होती. त्याने तिच्यावरती येऊन तिच्या सर्वांगावर किस करू लागला. त्याच्या होणाऱ्या प्रत्येक स्पर्शाने तिच्या अंगावर रोमांच उठत होते. तो हळुवारपणे तिचे उरस कुस्करत होता. आ. तिच्या तोंडातून मादक हुंकार निघाले. काही वेळातच तो तिच्यात पूर्णपणे सामावला. तिने दोन्ही हाताने त्याचं डोकं आपल्या छातीवर घट्ट आवळून धरलं. रात्रभर राहुल तिला खुश करत होता. ती म्हणेल तसं अगदी. तो खूप दमला होता. त्याच्या दमलेल्या चेहऱ्याकडे बघत वसू त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाली. राहुल, माझं खूप प्रेम आहे रे तुझ्यावर. तुला मी सोडूच शकत नाही. मला तुझ्यासोबत राहायचंय कायमचं. राहुल म्हणाला, तुला काय वाटतंय? माझं प्रेम नव्हतं तुझ्यावर? पण दुर्दैवाने आपलं लग्न नाही झालं. पण वसू, आता तू जिवंत नाहीयेस. मग मला सांग, तू कशी राहणार माझ्यासोबत? काही वेळाने अमावस्या सुरू होणार आहे. मग मी पल्लवीच्या शरीरात कायमस्वरूपी राहील. तिचा आत्मा हे शरीर सोडून कायमचा निघून जाईल. तू वेडी झालीयेस का वसू? राहुल रागाने म्हणाला. अगं प्रेम करतेस ना माझ्यावर? पण मला तर प्रेम दिसतच नाहीये तुझ्यात. फक्त वासना दिसतेय. नुसता प्रणय करायला हपापलेली वारांगना दिसतेस तू मला. तुला खरं सांगू वसू, मी जेव्हा पल्लवीसोबत लग्न केलं ना तेव्हा मी मुळीच खुश नव्हतो. पण माझा नाईलाज होता. खूप वाईट वाटत होतं मला त्यावेळी. सारखी तुझी आठवण येत होती. मनात एक प्रकारचं दुःख सलत होतं. सारखं वाटत होतं मी तुझा अपराधी आहे म्हणून. लग्न झाल्यावर माझी हिंमतच झाली नाही गं तुला तोंड दाखवायची. म्हणून तर तुला न भेटताच मी इथून निघून गेलो. इथून लग्न करून गेल्यावर पल्लवी माझ्यासोबत असतानासुद्धा मी मुळीच खुश नव्हतो. सारखे तुझे विचार मनात यायचे. कधी कधी तर असं वाटायचं मला वेडच लागतंय की काय. पल्लवी स्वभावाने खूप गरीब मुलगी आहे. तिचा तर काहीच दोष नसताना मी तिच्याशी खूप रुक्ष वागत होतो. तिला एक प्रकारची शिक्षाच देत होतो. पण तिने मला कधीच दुखावलं नाही. मग हळूहळू मी तिच्या प्रेमात पडलो. स्वभावाने खूप लाजाळूसुद्धा आहे ती. तिच्या सहवासात राहून थोडासा विसर पडला होता तुझा. पण पूर्णपणे नाही विसरू शकलो तुला. तुला सांगू, 6 महिन्यांनी मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा तुला कधी एकदाचं भेटेन, बघेन असं झालं होतं मला. गावात आल्यापासून माझी नजर नुसती भिरभिरत होती तुला शोधत. पण तू दिसली नाहीस. म्हणून मी दुसऱ्या दिवशी तुझ्या घरी गेलो तेव्हा कळलं तू ह्या जगात नाहीयेस. हे सांगताना राहुलचे डोळे पाण्याने भरून आले होते. वसू फक्त शांतपणे ऐकत होती हे सगळं. तुला सांगू शकत नाही वसू, मला त्यावेळी किती दुःख झालं होतं. पण एक सांगतो, लग्नाच्या अगोदर तुझ्यासोबत प्रणय करून पल्लवीसोबत माझं लग्न झालं असतं तर जन्मभर मला तुला फसवल्याची सल माझ्या मनाला टोचली असती. तेव्हा मात्र मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो. सॉरी वसू, माझ्यामुळे तुला स्वतःचा जीव गमवावा लागला. पण मला सांग, माझ्या जागी तू असतीस तर तू काय केलं असतंस? I am sure तूही तेच केलं असतंस जे मी केलं. कळत नकळत का होईना तू ते सुख घेतलंस जे तुला तेव्हा हवं होतं, हो ना? वसू, पल्लवीचा काहीच दोष नाही. तिला प्लीज मारू नकोस गं. माझं खूप प्रेम आहे तिच्यावर. जर ती मेली तर मी सुद्धा जगणार नाही. एवढं बोलून राहुल शांत बसला. एक जोराचा हुंदका वसूच्या तोंडून निघाला. राहुल, मी किती स्वार्थी आहे. तू जे म्हणालास ते सगळं पटतंय मला. स्वतःच्या सुखासाठी किती घाणेरडा पर्याय निवडला होता मी. ज्या व्यक्तीवर आपलं प्रेम आहे त्या व्यक्तीला आपण दुखवूच कसं शकतो? मी हे विसरलेच होते की माणसाला नियतीच्या पुढे जाता येत नाही. पल्लवीच्या शरीरात मी कधीच सुखी राहू शकले नसते. राहुल, पण तुला एक सांगू, मागच्या काही दिवसात मला खूप सुख दिलंस तू. मी खरंच खूप खुश आहे तुझ्यावर. राहुल, ह्या जन्मी तुझ्यासोबत संसार करायचं माझं स्वप्न अपूर्णच राहिलं. पण पुढच्या जन्मी माझा होशील? वसू घाऱ्या डोळ्यात पाणी आणून राहुलला विचारत होती. हो वसू, असं म्हणून राहुलने रडतच वसूला घट्ट मिठी मारली. जाते मी, काळजी घे. वसू हळूच राहुलच्या कानात कुजबुजली आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून शांत पडली. ती काहीच बोलत नाही म्हणून राहुलने वसू वसू अशा हाका मारत तिला हलवलं तर पल्लवीने हळुवारपणे डोळे उघडले आणि राहुलकडे बघत लाजून म्हणाली, हे काय करताय राहुल? मूड झालाय की काय तुमचा? असं म्हणून स्वतःच्या हाताच्या तळव्याने लाजून तोंड झाकून घेतलं तिने. म्हणजे वसू गेली? अचानक खिडकीची काच फुटल्याचा आवाज आला. दचकून दोघांनीही खिडकीकडे पाहिलं. एक धूसर प्रकाश खिडकीतून बाहेर गेल्याचं राहुलने पाहिलं आणि त्याने डोळे अश्रूंनी डबडबले. काय झालं? पल्लवीने काहीच न कळाल्याने विचारलं. काही नाही. असं म्हणून राहुलने तिला प्रेमाने मिठी मारली. काही वेळाने राहुलने खिडकी उघडून बाहेर पाहिलं तर पूर्ण दिशा उजळून निघाली होती. सूर्यनारायण खूप सुंदर दिसत होता. असं वाटत होतं एक नवीन अंकुर धरणीमातेच्या कुशीत जन्म घेतोय. एक नवीन सकाळ ढगाळलेल्या आभाळाला चिरून प्रसन्नपणे बाहेर डोकावत होती.